कशा आहात सगळे? चला तर मीचं काय चाललंय बघूयात आपण.
चपात्या चपात्या करते बाई. आमच्या अनुष्काला उशीर झाला शाळेला जायला.
हो.
आज उंचा मागतंय ती, तोंड कशी दिसतात इथं. उशीर म्हणजे जवळजवळ नऊ सव्वा नऊ वाजल्यात इथं. आणि रात्री जरा गेलो होतो दहीहंडी बघायला बाहेर, आहे का नाही, तर उशीर झाला.
हम्म, चला चपात्या. हो.
कशी वाटली आज जरा पोरींना आणा म्हणलं फिरून नवीन काहीतरी, आहे का नाही.
ओके.
हां, तर गेलो होतं रात्री यायला, सकाळी उठायला फार साडेसात वाजल्या. साडेसात वाजल्या, त्याच्यामुळे स्वयंपाकाला जरा उशीर झाला.
हम्म.
मम्मी
म्हणजे अजून आहे त्यांना सा सव्वा दहा ते
रात्री साडेआठ वाजले, मग आता काय झालं झालं
रात्री साडे
रात्री साडेआठ वाजले, आम्हाला सुट्टी होती, पण काय दिवसभर शाळेत गेलो, आलं की परत तिकडं गेलो आणि मग आता अभ्यास राहिलेला मग सकाळी करून घेतला पटापट.
हा, म्हणजे चिमणीने पण उरकले शाळेत. हो का बाबू, दाखव तपलं तपलं डोकं बिकं विचरून, आहे का नाही.
अर्धा राहिलेला थोडा.
आज बुधवार आहे, आज रंगीत कपडे असतात, पण रंगीत नाहीत घालायचे, रंगीत नाहीत घालायची, शाळेचीच फ्रॉक घालायची.
बुधवार आहे आज, बुधवार आहे.
तिला ती शाळेची फ्रॉकच लय आवडते.
आणि आमची लय छान चिव रेडी झाली. चिव क्लिप हो का, चिव क्लिप लावलं ती
तपली तपली रेडी झाली. काय झालं बाबू नाराज व्हायला? होय हल्लं नानूनी तुला कशी बेलण्यानीच मारते.
आणून हाणलं मला. अगं सकाळी काय माझे काय कपडे घेतले ते तुम्ही आंघोळीला गेली आणि खाली लोळवते.
होय
अंग पुसती त्यांनी कपडे.
नव्या कपड्यांनी तुझ्या मग
नाही, फ्रॉकिंग पुसत होती मी तिच्या शाळेच्या.
आणि मला उद्या पेपर आहे, तर उद्या फ्रॉक्स घालून जायची शाळेत आणि घालून नाही दिलं मग पेपरला
असू दे बाया, तर दोन दिवस आहे.
दोन ड्रेस आहेत म्हणल्यावर मग दुसरे ड्रेस घालून जायचं असतं की.
ठेवून दे.
हं
पण गरज आहे का पुसायची? टावेल आहेत ना ते,
असू दे,
त्यावेळी होतात तिथं.
त्याच्यामुळे झालं ते.
कळत नाही ग तिला अजून.
पप्पांनी पण खवायला तिला, कारण की ती तशीच फिरत होती. काय नाही तर चाललंय.
पप्पाची लय लाडाची ती. असू द्या, चालल्यात चपात्या.
हो
आणि इकडं मटकीची भाजी केली आहे.
दाखव.
रात्री मटकी भिजाय टाकली होती, अशी
मला बटन सुद्धा देत नव्हती.
मटकीची भाजी टाकली. तिला बटन बिटन देत जा की काकू.
दोन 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 रबर होते तिच्याकडे.
तर असू द्या, चाललाय स्वयंपाक छानपैकी. हाय आता पोरींचं आवरलं, आज काय विण्या वगैरे नाही, तर त्यांनी तपली तपली डोकं विचारली. बास करा भांडणं. विचारली डोकं ही त्यांनी तपलं विचारलं. बेल्ट हो
टकली तिचाच लावलाय बेल्ट,
नको सांगू दे ना.
नाही तर लगेच येईल माझा लावलं ना.
अगर अला राहू दे की बाळा, छान दिसते तिला, राहू दे. तू लाव तिचा पांढऱ्या कलरचा. अगरबत्ती घेतली, आता सगळ्या घरात लावील.
जास्त जवळ नको जाऊ जाऊ ठेवा भाजलं.
लय हाय रुक्माई, लय हुशार आहे आमची रुक्माई. थांब सगळे हे होऊ दे.
आधीची तिची एक स्टाईल सांगू का नाही, ते सारख्या का अशी ती आता जरी असते का ना, ती अशी करून थांबायची, कमरेवर देऊन थांबायची सारखी.
कमरं हात देऊन उभा राहायची, सारखी उभा राहायची. आणि थोडं जरी कोणाला जरी असं थोडीशी लात लागली तरी लगेच अशी पाया पडायची. झोपल्या गोदडीला गोदडीला जरी म्हणजे आपण ती ब्लँकेट वगैरे घेतो ना, त्याला जरी अशी जाता जाता लात लागली तरी ती पाया पडायची. आता शाळेत जाते तेव्हापासून तिची सवय मोडली आहे, है का नाही.
गुंगा झाली.
असू द्या, छान मस्त वातावरण आहे.
अयो अयो.
इकडं हाय कधी ऊन पडतंय कधी सावली येते, असं बाहेर हाय मस्त वातावरण आहे. आणि चिमण्यांना काय आता आत यायला याय नाही, बाहेर कुटी केल्या तर पण तरी व वरडत राहत्यात सारखे चिव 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 असं सारखे बसलेले असतात घराच्या कडनी आणि लय बरं असतात.
मम्मी हो मी रिद्धी आणि चिवी सिद्धी.
आणि आणि ह्या ह्यात आरशात कसं होतंय, जसं आपण हे होईल तसं दिसतंय ना त्यात. चिमण्या काय करतात, वरच्या काचाला तर लय टोचा मारतात इथं, त्यांना वाटतंय दुसरी दुसरी चिमणी आहे म्हणून टोचा मारतात, ते सारखी टोचा मारत राहतात इथं.
ते हाय करत होती का ना
तर चपात्या माझ्या लाटायच्या राहिल्या मध्येच.
असं.
अनुष्का डबा बांधून घेतोपर्यंत बाटली हे भरून तुमची. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. मटकीची भाजी चपाती केली आहे, तुम्ही म्हणता रोज रोज काय तेच, पण तेच चांगलं असतं.
मी करू का चपाती?
नको बाबा, हे छान झाली आहे मटकीची भाजी, थोडीशीच केली आहे. आणि ह्यांचं काय निघालेत कामावर, आवरायचं चाललंय. तरी चिमण्या दरवाजा उघडा राहिले की येतात, तरी तो का तेवढं कोट बनवले कधी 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 मधी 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 येऊन त्यांनी. बरं असू द्या, त्यांना पण घर लय आवडतं या, त्यांना पण बाहेरच नेऊ वाटा नाही घरात ना, असं झालंय का काय काय माहिती. तर राहू द्या मग, काय आपल्याला त्रास आहे फक्त. पण सारखं झाडं झाडत राहावं लागतंय, सारखं केर आणत्यात सारखं टाकतात ते घरात, असं होतंय. चपाती जास्त भर
भरली
भरली कुठं तवा हो, तुकडं तुकडं कसं भरल्या ते, अजून भर थोडीशी.
भरली राहून दे.
तर बाय सगळ्यांना, पाणी बॉटल खाली.
पाणी बॉटल कुठं?
Bye bye.